सोशल मीडियावर लिहायला लागले, हे करायला लागले, म्हणजे आम्ही इतके लोक गेलेलो आम्हाला काही कळत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन शांत करण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्य सरकारला यश आलं असलं तरीही सत्ताधाऱ्यांमध्ये यावरून मतभेद असल्याचं स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपत्र काढून मनोज जरांगे पाटील यांना मोठा दिलासा दिला. मात्र आता मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणावरून भाजपचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मात्र नाराजी व्यक्त करत असहमती दर्शवली आहे. तशा स्वरूपाची पोस्ट त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केली आहे. मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी मी सहमत नाही. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेला मराठा समाजाचे खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्यानं राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो, असं नारायण राणे यांनी म्हटलंय. यावर आता मनोज जरांगे नारायण राणे यांच्यावर संतापले आहेत.
आहे ना तुमच्याकडे हुशारी, ते चार दोन आहेत वरचं, ते तर तसं एकटंच आहे, ते त्याचंच म्हणणं आहे मराठ्यांच्या अन्नात माती कालावी. तसं मरा या कायद्यामुळं मराठवाड्यासह महाराष्ट्रातला एकही मराठा मागं राहणार नाही. ज्याच्या नोंदी नाहीत ते सगळे सोयरे, ज्याची नोंद मिळाली ना ते सगळे सोयरे येणार आहेत. आणि आणि.
Bureau report, Maharashtra news twenty four.